सोनाली, जेवण झालं का नाही?
चाललंय.
चाललंय सोनं जेवण. म्हणजे जरा काम म्हणून आलतो, म्हणजे जरा ब्लॉग काढा आपल्या एखाद्या मस्त मध्ये खटाखट टकाटकमध्ये. तर बघूया, तुम्हाला दाखवतो लोकेशन बघा आमच्या घरचं. लोकेशन घरातलं बघा कसं वाटतंय, मग सांगतो तुम्हाला. बघा कसं वाटतंय. बघा बघा, ठीक आहे. खटाखट टकाटकमध्ये मस्त मध्ये आहे का नाही? हे बघा वर POP BOP सगळं ओकेमध्ये दाखवतो तुम्हाला. आता बाहेरचं लोकेशन दाखवतो जरा. बघा सगळं ऊनच, सगळा ऊनाचा तडोक आहे नुसता खटाखट टकाटकमध्ये. बघा हे का. आता रोडचं काम बी झाले मस्त मध्ये मोकळ्या पटामध्ये. बघा कसं वाटतं लोकेशन त्या घरचं, सांगा कमेंट करून. बघा हे आहे आमच्या खटाखट टकाटकमध्ये रोड झाला नवीन मस्त मध्ये. इकडून बघा हे का, हे बघा घर मस्त मध्ये पटांगण वगैरे खटाखट टकाटकमध्ये आहे का, ओकेमध्ये आहे का नाही सगळं. नवीन रोड मस्त म्हणजे सर्व सुविधा उपलब्ध झालेत. हे बघा इथं दुकान पहिलं आमचं बंद केलं दुकान, आता आम्ही शेड चालू केलं मस्त मध्ये. आता सवलत बांधत पाठीमागं ती बी दाखवतो तुम्हाला. परत म्हणणार तुम्ही हे दाखवलं नाही. आता ही एक आहे बघा, ही बघा आमची मैनी खटाखट टाकाटकमध्ये आहे का. आणि गोट्या पलीकडे दिसला का, त्यांचं खायला बियला सगळं मस्त म्हणजे ओकेमध्ये आहे. आता जातो मी सोनालीकडे. बघा ओकेमध्ये सगळं हे बघू शकता. बंगला बिंगला आमचा सगळं आशीर्वाद बंगला खटाखट टाकाटकमध्ये, तुलसी वृंदावन वगैरे. हे बघा अशी कडे सगळी झाडं वगैरे आहेत मस्त मध्ये. इथं आमची सोन्याचं चालू जेवण मस्त मध्ये खटाखट टाकाटकमध्ये. ओके झालं का जेवण?
करते.
उरका जरा पटापटा फास्टमध्ये.
फास्ट मध्ये गोळ्या गिळ्या शिकल्या काय?
हां ते बघा आमचे ओके POP BOP सगळं ओकेमध्ये आहे. इथं मंदिर आहे बघा, इकडे TV काय बघती, <laughs> इकडे किचन वगैरे मस्त मध्ये बघा. ओके खटाखट टाकाटक आहे का, सगळी स्टाईल बिल लावून ओकेमध्ये आहे, बघू शकता. इकडे आहे बेडरूम मस्त मध्ये. तर आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय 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 बघती?
बघू का?
बघा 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 आमच्या इकडे सोना, ऐ सोना, कशी वाटते आमची जोडी, बारामती जोडी. आवडल्यास पटापटा लाईक करा सर्वांनी, खटाखट टकाटक मध्ये, ओके मध्ये, है का नाही?
हा.
हा का? इकडे बघून हा म्हण, तिकडे काय बघती बाहेर?
हा, तुम्ही
आता वस झाला का? हा.
म्हणजे एवढंसं जीवन तुम्ही एवढा टाकताय.
हो, ओके मध्ये चालतंय, चालायचं, प्रेम असतं आपलं दोघांचं असंच.